कोल्हापुरातील शिये येथील 10 वर्षीय चिमुकलीचा खून, दोन संशयितांना अटक. कोल्हापूरमधील शिये रामनगर येथे शेतामध्ये एका अल्पवयीन मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला असून हा मृतदेह कोल्हापूर पोलिसांना आढळून आला. ही मुलगी परप्रांतीय असून ती आपल्या कुटुंबासमवेत शिये रामनगर येथे राहत होती. 21 ऑगस्टच्या संध्याकाळपासून मुलगी बाहेर गेली होती. याच दरम्यान ती बेपत्ता झाली. बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध घेण्यासाठी तिच्या कुटुंबियांनी आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, मात्र त्यांच्या हाती काहीच लागले नाही. यानंतर मुलगी बेपत्ता झाली याची फिर्याद तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाणे येथे दाखल केली होती. दाखल केलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी काल रात्रीपासूनच शोध घेण्यास सुरुवात केली होती. मात्र आज 22 ऑगस्ट रोजी 1च्या सुमारास त्या मुलगीचा मृतदेह एका हॉटेल शेजारी शेतात आढळून आला. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि फॉरेन्सिकची टीम घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेबाबतची माहिती देताना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित म्हणाले की या गुन्ह्याशी संबंधित काही CCTV footage हाती लागले असल्याचे त्यांनी सांगितले. सदर घटनेची नोंद शिरोली पोलीस ठाणे येथे झाली असून पुढील तपास शिरोली पोलीस करत आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र यादव.
शिवानी जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.